नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहे बोराच्या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आणि समोर तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारची बोरं लागलेली आहेत. तर हाच झाड नाही तर इथं प्रत्येक झाडावर आपण बघू शकता की कशा प्रकारे माल लागलेला आहे. म्हणजे शेंड्यापासून ते संपूर्ण वरपर्यंत संपूर्ण झाड हे बोराने भरलेलं आहे. तर आपण अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. तर नमस्ते सर, आपलं नाव सांगा, पत्ता.
नमस्ते. अशोक राघू बारवकर, पत्ता झगडेवाडी गाव.
आपण ही बोराची लागवड केलेली आहे. ही रोपं आपण कुठून आणलेली आहेत?
रोप ईश्वरी नर्सरीतून आणलेली आहेत.
पाहू शकता की कशा प्रकारे हे माल आहे.
माल ही भरपूर लागलेला आहे.
तर साधारण कधी लागवड केलेली आपण याची?
7 जुलै 2023 मध्ये लागण केलेली.
लागवड केलेली आहे आणि साधारण 1.5 वर्ष झालेले आहेत आणि आपला हा पहिलाच बहार आहे.
हां, 1.5 वर्ष झाले. हां, पहिलाच भार आहे.
तर काय वाटतं हे अशा प्रकारे जे लागलेले आहेत फळं ते बघून की आपल्याला अशी अपेक्षा होती का अशा प्रकारे फळं लागतील किंवा?
असे लागतील अशी अपेक्षा नव्हती, पण भरपूर फळं लागलेली त्याला.
आणि साधारण ह्याचे की लागवड किती बाय किती अंतरावर केलेली
हे लागवड आहे ना, हे 12 बाय 10 वर लागण केलेली आहे.
आणि किती क्षेत्र आहे हे?
हे 0.75 एकर क्षेत्र आहे. 250 रोप बसलेत क्षेत्र.
250 रोपं बसलेली आहेत.
हां,
आणि साधारण कधीपासून हा बहार चालू झालेला आहे याला?
बहार चालू झालेला आहे 11व्या महिन्यात, म्हणजे ऑक्टोबरमध्ये चालू झालेला आहे.
आणि आत्ताचा डिसेंबर महिना चालू आहे आणि
हां, डिसेंबर चालू आहे आणि आणखी 2 महिने तरी साधारणतः चालेल ही बाग.
म्हणजे आत्ता आपले किती तोडे झालेले आहेत ह्याचे?
हे जे 10-12 तोडे झाले ते आणि अजून पण तितकाच माल आहे.
म्हणजे 10-12 तोडे होऊन सुद्धा शेतकरी बांधव तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे हा माल आहे. ते इथल्या झाडावर नाही, आपण अजून आज जाऊन पाहूयात. तर शेतकरी बांधवांना समोर पाहू शकता की कशा प्रकारे माल लागलेला आहे. म्हणजे वरपासून खालपर्यंत शेंड्यांपर्यंत भरगच्च असा बोरं लागलेले आहे याला. ही कुठली व्हरायटी ही?
हे मिस इंडिया व्हरायटी आहे.
मिस इंडिया
हां, काश्मीर मधलीच.
काश्मीरमध्ये. आणि कसे खायला कसे असतात ही बोरं?
खायला गोड आहे ते.
साधारणपणे ह्याचं नियोजन कसं होतं, म्हणजे बाहेर धरायचं, औषध फवारणीचं, खत व्यवस्थापनाचं?
त्याचं नियोजन म्हणजे चौथ्या महिन्यामध्ये आपण छटणी केलेली होती ह्याची. 2 टेलर खत घातलेलं आहे ह्याला आणि त्याच्यावरती काय म्हणजे दुसरं असं फवारण्याच फक्त घेतलेले आहेत.
हां,
दुसरं काय, हां, आळीसाठी आणि बुरशीसाठी, दुसरं काय ह्याचा खर्च नाही.
फवारण्या आळीसाठी वगैरे. बरं, आणि ह्याची बरं, आणि ह्याची विक्री आपण कुठं करता?
ह्याची विक्री Baramati, इंदापूर, अकलूज, आपलं बाजारावरती हे कुठं पण चालतंय हे.
अकलूज. साधारण काय म्हणजे भाव चाल मिळतोय?
याला भाव आहे 30-35 रुपये चालू रेट.
आणि साधारण आतापर्यंत किती आपला माल गेलेला आहे बाजारात?
आतापर्यंत साधारणतः 10 टनाच्या आसपास माल गेलेला आहे ह्याचा आणि अजून पण माल भरपूर आहे.
आणि साधारण किती आपला अजून माल निघेल असं वाटतंय?
अजून तरी 15 ते 20 टनापर्यंत माल निघेल असा अंदाज आहे.
टेजिंग केलेलं आहे, तर टेजिंग का करावं आणि कधी केलेलं चांगलं राहतं टेजिंग?
हे छटून एक 5-6 फुटापर्यंत उंची झाली का नाही ह्याची, मग नंतर ती वारे कावार असतं त्याच्यात फांद्या मोडून जातात, म्हणून साठी ते टेजिंग करून बांधल्या जातं, मग ते मोडत नाही.
बघू शकता. आणि माल पण एवढा लागलेला आहे की जबरदस्त असा माल आहे.
माझे नाव मोनाली अशोक बारवकर. आमचे 0.75 एकर क्षेत्र असून याच्यामध्ये आम्ही 250 रोपाची लागवड केलेली आहे. मिस इंडिया ह्या व्हरायटीची लागवड केलेली आहे. सध्या तोडणी चालू असून ते 10 तोडे झालेले आहेत.
आणि
चांगल्या प्रकारचा माल आलेला आहे. साधारणपणे आणखी 1.5 ते 2 महिने बाग चालू राहील. मी ही रोपं ईश्वरी रोपवाटिकाकडून खरेदी केलेली आहेत.
खरेदी
चांगल्या प्रकारचे रोपे आम्हाला लागलेले आहेत. मालाची क्वालिटी उत्तम असून खरेदी करतात आणि जागेवरूनच माल कोळ बाजारावरती
पाठवत आहे.
विकल्या जातं.
विकला जातो. साधारणपणे 30 ते 35 रुपये रेट मिळतो. दररोज आम्ही 400 ते 500 किलो मालाची तोडणी करून आम्हाला चांगला नफा होत आहे.
तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.